बाहेर काढू आपण. भारत फोटोग्राफर. बाहेर काढू त्याला. कधी कधी चांगल्या कामाच्या संदर्भाने अडथळा निर्माण होणं किंवा एखाद्याला प्रेरणा देण्याच्या ऐवजी कुठेतरी अडथळा निर्माण करणं, मला वाटतं हे पण जे काही कधी कधी आपल्याला पाहायला मिळतं, तर त्याही गोष्टींना कुठंतरी रोख लागण्याचं काम, म्हणजे चांगल्या गोष्टींना रोख लागता कामा नये याची खबरदारीसुद्धा पत्रकारितेच्या माध्यमातून होणं ही पण काळाची गरज असते. त्यामुळे आपला भाग मराठवाडा अगोदरच थोडा मागासलेला भाग आहे. जरा मानसिकता जी असते ती फार विकासाची ध्यास धरणारी नसते. कधी कधी फार विकासाच्या बाबतीत लोकांना तेवढी आवड नसते. ठेविले अनंते तैसेची रावे, चित्ती असू द्यावे समाधान, या उक्तीप्रमाणे कसंही राहिलं तरी चालतंय अशी विचाराने काही भाग पुढं जातो, काही भाग मागं राहतो. आपण मागे राहता कामा नये ह्याही गोष्टीची खबरदारी आणि ह्या गोष्टीतलं मी जो विचार मांडलाय त्या गोष्टीला खरा आधार देण्याचं काम सुद्धा आपण पत्रकार बांधव करू शकता. त्यामुळे मला असं म्हणायचं की खरोखर तुम्ही खूप मोठे समाजाला पुढं आणण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची भूमिका पार पाडणारे आपण घटक आहात. आपल्या सगळ्यांना जागरूकतेने आणि मी जसं अनेक उपमा दिल्या, रखवालदार म्हटलं, प्रेरक म्हटलं, रक्षक म्हटलं, अजून शिक्षक म्हटलं, कारण तुम्ही शिक्षणसुद्धा देता. आणि जसं म्हणतो आपण की समाजाचा प्रतिबिंब हा खऱ्या अर्थाने पत्रकारितेमध्ये दिसतो. समाज कसा आहे, काय आहे ते पत्रकारितेमध्ये दिसतं. किंवा सामाजिक अलीकडच्या काळात जे सामाजिक ऐक्य पाहिजे, समाजामध्ये समतेचं वातावरण निर्माण झालं पाहिजे, हा तर सध्याच्या काळातला सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे. म्हणजे मी एक सेक्युलर विचाराचा व्यक्ती म्हणून मी मुद्दाम याबाबत अधोरेखित करेन की बाबांनो, सध्या खरोखर वातावरण दिवसांदिवस खराब होत चाललंय, ते खराब होऊ देऊ नका. धर्माधर्मातलं वातावरण, जाती जातीतलं वातावरण हे काही ठीक आहे. काही लोक बळीचा बकरा बनतात, काही लोक चुकीच्या पद्धतीनं नरेटिव्ह सेट करून काही गोष्टी दुर्दैवाने एखाद्याच्या जीवनात घडतात. पण मला एवढंच सांगायचं आहे की याला कुठल्याही परिस्थितीत रोख लागला पाहिजे. आणि एक जे सामाजिक म्हणजे सगळ्या समाज सुधारकांचं मतच हे आहे की सामाजिक समता प्रस्थापित करा. आपल्या घटनेच्या बाबतीत सुद्धा जे चार पिलर्स ज्याला म्हणतो आपण घटनेचे, मग त्याला स्वातंत्र्य म्हणतो, समता म्हणतो, न्याय म्हणतो, बंधुत्वता म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी हरताळ फासण्याचं काम होतंय असं जर मी म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. आणि समता आणि बंधुत्वता आणि हे नुसतं आपल्याला नुसतं कॉन्स्टिट्यूशन मधला भाग दिसतोय किंवा घटनेतल्या बाबतीतल्या आपण मी म्हणतो की ज्याच्या विचारावर आपली घटना आधारित आहे म्हणतो, पण प्रत्यक्षात जर आपण तसं नाही वर्तन केलं किंवा समाजामध्ये जर तसं नाही दिसलं तर ती पत्रकारिताची खूप मोठी, पत्रकारांची खूप मोठी ती जबाबदारी असं मी म्हटलं तर या निमित्ताने आपण आत्मपरीक्षण करण्याची सुद्धा गरज आहे की आपण सगळ्यांनी जरा या गोष्टी व्हाव्यात, समतेचं वातावरण पुन्हा प्रस्थापित व्हावं, पुन्हा कुठल्याही परिस्थितीत बंधुत्वाचं वातावरण प्रस्थापित व्हावं या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक प्रयत्न सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे आणि ती सुद्धा अपेक्षा मी या निमित्ताने निश्चित प्रकारे ठेवेल. फार अधिक न बोलता आपली प्रथा परंपरेनुसार सातत्याने आपल्याप्रती आपली एक वेगळी आपुलकीचा भाव असल्यामुळे मी मुद्दाम आज घनसावंगी येथे येऊन आपला हा कार्यक्रमाचं साठी मी जाणीवपूर्वकच वेळ दिला. आपणही आपल्या व्यस्ततेतून या ठिकाणी आलात, मी तुमचं खूप मनापासून स्वागत करतो. आपलं एक विश्वासाचं, प्रेमाचं, आपुलकीचं, आपलेपणाचं जे अनेक वर्षापासूनचं नातं निश्चित प्रकारे आहे ते असंच असावं, उलट अधिक ते वृद्धिंगत व्हावं अशी पण अपेक्षा आजच्या या निमित्ताने मी करतो. आणि मी नेहमीच चांगलं काम करण्याचाच विषय, विकास डोक्यात ठेवून मी काम करत आलेलो आहे आणि त्याच विचाराने पुढे सुद्धा मी काम करत राहील. आपल्या सगळ्यांचं सहकार्य असावं एवढीच रास्त अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून ठेवतो आणि आपल्याला या दर्पण दिनाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करत माझे चार शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.